काय नाही ग, आता मी बघायला लागलो की नाही खेळात खेळात सगळे राजकारण झाले. खेळा राहिला बाजूला, राजकारण आणि राजकारणाचा अड्डा झाला. खेळ असोसिएशन बिशन मंडळं बिंडळं काढून त्यांनी आता बघ की एकेकाला तीन तीन चार चार कुठल्या खेळामध्ये असोसिएशन तीन तीन चार चार नाहीत असं सांग.
होय.
त्यामुळे आपण भारताकडे अप अपेक्षा सुवर्णपदकाची करतोय. आता ब्राझील बिझील ही देश बघ किती गरीब देश आहे.
हं.
हा, तिथं बघ की सुवर्णपदकाने ते एका दुसरं मिळालं तर एवढा आपण दंगा करतोय आणि तो सुवर्णपदक मिळाल्यानंतर तुम्हाला बक्षीस, तसं टॅलेंट सुविधा बिविधा काय देते तिथे? त्यामुळे पालक पण नाराज झाले.
काय ना.
खेळामुळे नुकसान होते, खेळामुळे फायदे काय? माफ गव्हर्नमेंट दाखवते पाच टक्के ह्या टक्के दिले, तशा सुविधा आताही बघितलं ना, त्या फुटबॉलच्या मॅचेस आता इथं होणार. तुला सांगतो कसं आता ते चौदा वर्षाच्या पोरग्याला वल्ला बॉल झाल्यावर काय भिजणार आहे? आणि आता प्रशासन जागे झाले, मुरुम द्या, रोलर द्या, ह्याव द्या, त्याव द्या. सहा महिने अगोदर तुम्हाला माहीत असतात तारखा, ह्या तारखेला ह्या ह्या स्पर्धा येतात, त्यामुळे आपण ग्राउंड अवेलेबल करून घेऊ, चांगलं करा. काही नाही गे. हा, रात गई बात गई अशी कामं चालत. खेळाडूंना पण तिची किंमत नाही आहे. असोसिएशन काढून ज्याची पात्रता नाही, ज्यानं खेळायला नाही काय नाही, तो त्या मा खुर्चीवर बसतोय, त्याला त्यातलं काहीच ज्ञान नसते. त्यामुळे खरा काय असते असते खेळाडूलाच खेळाडूची किंमत असते. खरोखर त्या खेळाचा अभ्यास असेल तर त्या ख त्यांना त्या खुर्चीवर बसावं असं माझं मत आहे. नाही उठायचं काय पण पद मिळते म्हणून काय पण करायचं, त्याकडं पैसे आहेत म्हणून त्याला अध्यक्ष करा, ह्या ज्या गोष्टी चालल्या आहेत यामुळेच आता बघ की कुस्तीमध्ये दोन दोन असोसिएशन झाल्या, बास्केटबॉल हॉकीमध्ये दोन असोसिएशन, कुठल्या बॅट तुझं वेटलिफ्टिंग बॉडी बिल्डिंग सगळ्यात दोन दोन तीन तीन असोसिएशन आहेत. किती खेळाडूंचं नुकसान होते. हे सर्क्युलर घाई त्या ते नाही, हे मान्यता ते नाही, आणि कुचकं देशापोटी राजकारण चाललं. ह्यो या क्लबचा आहे, तो त्या क्लबचा आहे, ह्याला आहे. यात वास्तविक प्र शासनानं जातीनं लक्ष घालायला पाहिजे खरोखरच, आणि न्यायदेवतेनं पण घालायला पाहिजे.
हं.
न्यायदेवता पण कुठलीही न गेले की काम निर्णय देत नाही, तसंच पडत असतात.
होय.
आता त्या कुस्ती हॉकी बिकी दहा दहा वीस वीस वर्ष कोर्ट मॅटर चालू आहे, अजून ते तसंच पडलेलं आहे.
होय.
त्यामुळे अनेक खेळाडूंचं नुकसान व्हायला लागलं आहे. त्यामुळे पालक खेळायला घालायला भ्यायला आले आहेत. आणि तुम्ही भारतात आप आपण अपेक्षा सुवर्णपदकाची करतोय, कशी सुवर्णपदकं मिळतील तुम्हाला सांग ना.
हं. होय.
हां, आणि इथं पण जे पदाधिकारी आहेत त्यांचा स्वार्थ आहे, मला खुर्ची महत्त्वाची आहे, खेळ बोंबलत जाई नका, खेळ नसा नका. हे बघ, खेळ आहे तर संस्था आहे, संस्था आहे म्हणून आपण आहे.
होय.
ह्या गोष्टी तर पाहिजे त्या मान्य नको. जर खेळाडूच नसतील तर कसली संस्था आणि कसं आपण बसणार, याचा पण विचार करायला पाहिजे होता ना.
होय. हो.
आणि देशापोटी न करता स्पोर्टमनशिपने घेतलं पाहिजे. चांगला त्याला चांगलं, वाईट आहे त्याला वाईट म्हणलं पाहिजे. तसं गव्हर्नमेंटनं पण जो खरोखर काम करतोय त्याला त्याने असोसिएशनला मान्यता दिली पाहिजे आणि त्यांना कार्य करा. दुसऱ्या असोसिएशनला पण सांगितलं पाहिजे आणि त्यासनी पण ताकीद दिली पाहिजे. जरी ते असोसिएशन आम्ही काही कॅन्सल केलं असेल तर त्याच्यातले खेळाडू जर कुठले आले तर त्यांना खेळायला प्राधान्य ना, खेळाडूंचे अन्याय करू नका, नाही तर तुमचं पण असोसिएशन काढून घेणार. का असं करत नाहीत तुम्हाला सांग?
हां, म्हणजे द्वेषापोट्यानं कुचकत चाललं आहे, त्यामुळं हा प्रॉब्लेम यायला लागला आहे.
होय.
आणि आपण सुवर्णपदकाची अपेक्षा करतो, ही चुकीचं करतो बघ की. आज बघ ना, ब्राझील नाही ते आहेत की नाही ते देश, केवढी केवढी देश आहेत, पन्नास पन्नास चाळीस चाळीस सुवर्णपदकं घेतात आणि इथे एक घेतलं आपण थायता नसतो नसतो.
हं.
आणि एवढा मोठा देश आहे, काय सुविधा आहे तू मला सांग ना.
हं.
शासन पण हा पाच लाख सात लाख ग्राउंडला मदत देते मेंटेनन्ससाठी. हां, देवळाला हजारो कोटी देत असते.
हं.
आणि इथं जे ह्या खरं देव कोण आहेत? आपले देव कोण देवळात बसल्यात काय?
नाही.
आपलेच देव आहेत, आपण मानलं पाहिजे. तर माझं म्हणणं काय, कसा निसर्ग देव आहे, ऊन वारा पाऊस ज्याच्यावर सृष्टी चालले ते देव आहेत. आणि खेळाडू जे तयार उगम होणार आहे त्यांना जर सुविधा दिल्या तर ती देव नाहीत काय मला सांग?
आहेत की.
हां, मग हे माझं म्हणणं आहे खेळा. त्यामुळं ह्यानं शा प्रशासनानं, शासनानं आणि न्यायदेवतेनं पण याचा विचार करायला पाहिजे, नाहीतर एक दिवस खेळ हा संपणार आहे असं मला वाटतं. विजय साळोखे सरदार, जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण नुसतं स्वप्नातच सुवर्णपदकाची अपेक्षा करायची.